कोल्हापूर जिल्हा हा शिक्षणामध्ये अग्रेसर आहे. शासनाच्या वतीनं शिक्षणाच्या मोठ्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. UPSC यशस्वी झालेल्या बिरदेव डोने यांनी प्रतिकूल परिस्थितीत प्रामाणिकपणे शिक्षण घेऊन आपली परिस्थिती बदलली. शिक्षणामुळंच ते आजच्या पिढीचे आयडॉल झाले आहेत. त्यामुळं परिस्थिती बदलवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. यमगे, तालुका कागल इथं बिरदेव डोने यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विठ्ठल बिरदेव अभ्यासिका आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. ज्या पद्धतीनं बिरदेव डोने यशस्वी झाले, त्यानंतर सर्व देशभरात डोने यांच्यासह त्यांचे गाव, तालुका आणि जिल्हाही सर्वदूर पोहोचला. त्यांच्या बातम्या आणि व्हिडिओ अनेक घरांमध्ये मुलांना प्रेरणास्त्रोत म्हणून दाखवल्या. यश मिळण्यामध्ये ज्या गावाचा वाटा आहे त्या गावाला परत काहीतरी द्यावं म्हणून डोने यांनी अभ्यासिका आणि मार्गदर्शन केंद्र सुरू केलं आहे. हाही उपक्रम कौतुकास्पद आहे. या अभ्यासिकेतून अनेक IPS, IAS अधिकारी घडावेत अशी अपेक्षा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव करे प्रमुख उपस्थित होते. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी पुस्तकामुळे जीवन बदलते हे माहीत असल्यानं डोने यांनी बुके नको तर बुक द्या हा उपक्रम राबवला. त्यातून सुंदर अभ्यासिका तयार झाली आहे. आम्ही जसे 24 तास जनतेसाठी उपलब्ध आहोत त्याप्रमाणे डोने यांनी काम करावं. तुम्ही गावाला विसरू नका म्हणजे गाव तुम्हाला विसरणार नाही, असंही गुप्ता यांनी सांगितलं. यावेळी भगवान डोने, सिद्धाप्पा डोने, वासुदेव डोने, बाळाबाई डोने, नारायण पाटील, काकासो पाटील, प्रवीण पाटील, नरेश डोने, अजित कांदळकर, देवानंद पाटील, सुधाकर पाटील, संदीप पाटील, सुनील पाटील, बिरू डोने, शिवाजी डोने यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक बिरदेव डोने यांनी केलं.